खाली उतरायला आहे का?
हा खारघरला जोडणारा पुलाची आज सुरुवात खऱ्या अर्थाने झालेली आहे. एकंदरीत आपल्यासोबत काही विशेष समाजसेवक आहेत, त्यांच्या माध्यमातून खरं तर या पावसाच्या पाण्यामुळे नाल्याची साफसफाई न झाल्यामुळे पाणी तुंबून नागरिकांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं, परंतु आता समाजसेवक एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची समस्या दूर करताना दिसत आहेत. या ठिकाणी पाहायला गेलं तर हा रस्ता हा केदार सोसायटीच्या शेजारील खारघरला जोडणारा रस्ता सुरू करण्यात आलेला आहे. नेमकी काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नक्कीच ताई, तुमच्याकडे येतो, तुम्ही देखील समाजसेविका आहात, या ठिकाणी तुमची महत्त्वपूर्ण उपस्थिती आहे. काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून हा पुलाचं काम रखडलं होतं, अजूनही तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्याची या ठिकाणी वेळ आली आहे, समाजसेवकांना या ठिकाणी एकत्र यावं लागतं, काय भावना आहे?
मी दीक्षा दिलीप जाधव, शेतकरी कामगार पक्ष तळोजा फेज 2 अध्यक्ष. गेल्या खूप दिवसांपासून मी लेखी स्वरूपात सिडको प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. त्या कालही आम्ही दिवसभर पूर्ण पाऊस चालू असूनही आम्ही ब्रिजचंही बघत होतो की नेमकं लोकांना ये जा करण्यासाठी कुठनं मार्ग निघेल. फेज 1चा तर रस्ता आज 24 तास होऊनही आतापर्यंतही तो चालू करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे अजूनही आजचा हा दळणवळणासाठी आजही आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्रास गेलेला आहे. हे कळत नाही आहे की अजूनही प्रशासनाला इथल्या लोकांचं नेमकं काय नेमकं बघून घ्यायचं आहे. पहिले पाण्याचा प्रॉब्लेम होता की लोकांना पाणी प्यायला नव्हतं, आता पावसाळा सुरू झाला आहे, पाणी एवढं भरत आहे की लोकांना आता ये जायसाठी प्रॉब्लेम होत आहे.
अगदी
सगळा त्रास हा तळोजामध्येच का सर्वांनी सहन करावा? तर सध्या तरी आता आज हा मार्ग चालू केला आहे, उड्डाण पुलावरून ये जा करण्यासाठी सुरुवात केली आहे. तरी प्रशासनाला हीच विनंती आहे, आता तात्पुरती तर केली आहे, यापुढेही लवकर चालू करावा, त्यासाठी त्यांचे आभार मानते.
मॅडम, या ठिकाणी एक विचारावंसं वाटतं, तळोजा नोड हा वेगवेगळ्या चार भागांनी विघडलेला आहे, चार प्रमुख मार्ग आहेत तळोजामधून, नोडमधून आतमध्ये येणारा किंवा बाहेर जाण्यासाठी. मग तो घोटगावचा मार्ग असेल, फेस 1चा असेल आणि फेस 2चा असेल आणि उर्वरित पेंदरची कमान असेल. चारही बाजूंची अवस्था इतकी बिकट आहे. मग या ठिकाणी राजकीय नेते आणि प्रशासकीय विभाग या ठिकाणी का दखल घेत नाही? नाल्यांची सफाई अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे, सगळीकडे घाण पसरलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या जमिनीचं नुकसान झालेलं आहे, इथेही कोणता सर्वे गेलेला नाही. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आज मीडियाच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान द्याल?
केलेलंच नाही. महानगरपालिकेने हे जर स्वच्छता केली असती तर आज रस्त्यावर पाणी राहिलं नसता. आणि फेज 1चा तर प्रश्न की तो तिथला 2 मोटर खराब झालेले आहेत, तरीही रात्रभरापासनं जो पाणी साचलेलं आहे अजूनही तर पाणी क्लिअर केलेलं नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरही जे अजित सिंग आहे त्यांनी त्यावर काय तोडगा काढायचा ते केला पाहिजे. म्हणजे तोही मार्ग चालू केला पाहिजे आणि हाही म्हणजे दळणवळणाला लोकांनाही ये जा करण्यासाठी त्रास जाणार नाही. कारण कालही बघितलं आहे आपण 4-4 तास लोकांना लाईनमध्ये उभं राहून म्हणजे घरी यायसाठी किंवा ऑफिसला जायसाठी पण 4-4 तास लागले आहे. हा सगळा त्रास इथल्या लोकांना भोगावा लागत आहे. तर लवकरात लवकर मी सिडको प्रशासनाला विनंती करते की लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्या, जेणेकरून इथल्या रहिवाशांना हा त्रास भोगावा लागणार नाही. धन्यवाद.
सर, काय सांगाल, पावसाने थैमान घातल्यानंतर नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तळोजा नोडमध्ये अनेक विविध प्रशासकीय विभाग या ठिकाणी कार्यरत आहेत, परंतु नागरिकांना वाहतुकीसारख्या मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. काय सांगाल, विशेष काय लक्ष देताल?
काल पहिल्याच पावसामध्ये हा तलोजा फेज 1 आणि खारघरला जोडणारा सबवे 2016 साली 50 करोड सिडको आणि रेल्वे प्रशासनाने बांधून तो तयार केलेला होता नागरिकांच्या सोयीसाठी, परंतु तो पहिल्याच पावसामध्ये ते फेल गेलेला आहे आणि त्या निमित्ताने त्यामुळे या तलोजा फेज 1 आणि तलोजा फेज 2च्या नागरिकांना कालचा जो मनस्ताप झालेला आहे तो कधी न विसरण्यासारखा आहे. त्यामुळे कालच्याच दिवशी आम्ही या विभागाच्या समाजसेविका जाधव मॅडम आणि अप्रोच बाय आमचे सहकारी सर्व टीम या ठिकाणी सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर कालच आम्ही फेसबुक लाईव्हला आणि सगळ्या मीडियामध्ये सोशल मीडियाद्वारे प्रशासनाला ही गंभीर इशारा दिलेला होता की आपण जर 24 तासामध्ये या सबवेचा पाण्याचा निपटारा केला नाही तर जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही हे कायदा हातात घेऊन आज हे नागरिकांच्या हितासाठी हा जो फ्लायओव्हर तयार झालेला आहे आणि दोन्ही बाजूला पर्यायी व्यवस्था असताना तो का ओपन केला जात नाही असा कडक इशारा दिल्यानंतर या तलोजा ट्रॅफिक विभागाचे आदरणीय चव्हाण साहेब, PI Chavan साहेब यांनी हा पुढाकार घेतला. खऱ्या अर्थाने आम्ही जरी प्रतिनिधी असलो तरी त्यांना त्याचं श्रेय आम्ही देतो, कारण त्यांनी साहेबांनी काल मला सांगितलेलं होतं हा धाडसी निर्णय घेतलेला आहे आणि पूर्णपणे श्रेय जरी दिला असेल, जरी आम्ही फेसबुक माध्यमातून, सोशल मीडिया माध्यमातून एक जनसेवक समाजसेवक म्हणून आम्ही इशारा दिला होता, पण याच्या इशाराची दखल या प्रशासनाला घ्यावी लागली आणि आज हे नागरिक आपण पाहताय की या ठिकाणी आरामसे या ठिकाणी त्यांच्या इच्छुक स्थळी जातात. यापुढेही जर सबवेमध्ये पाणी भरलं तर मी रेल्वे प्रशासनाचे जे अजित सिंग आहेत यांनी जी टाळाटाळ केलेली आहे, 24 तास लावलेले आहेत, पाणी अजूनसुद्धा निपटारा झालेला नाही. जर यापुढील 24 तासामध्ये अजित सिंग यांनी त्या सभेचा पाण्याचा निपटारा नाही केला तर त्या अजित सिंगांना न्यायिक मार्गाने त्या सबवेच्या पाण्यामध्ये आंघोळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सर, पाहायला गेलं तर तळोजा जो भुयारी मार्ग आहे त्याच्या ओपनिंगच्या वेळेस अनेक पक्षांनी आपले आपले श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून पाण्याची समस्या आहे, मात्र आता पुढे कोण येताना दिसत नाहीये, याबद्दल तुम्ही काय सांगा?
पाचनंद नगर रहिवासी सामाजिक संस्था तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सबवेचं सुद्धा 80% काम या ठिकाणी आम्ही केलेलं होतं, परंतु हरकत नाही, ज्या त्या त्या वेळेला या विभागाचे आमदार म्हणून त्यांनी जरी श्रेय घेतलेलं असेल तरी आम्हाला त्याच्याबद्दल कोणतंही ऑब्जेक्शन नाही, परंतु नागरिकांच्या हिताकरता आज 24 तास झालेले आहेत, ना आमदार इथे आले ना या ठिकाणचे स्थानिक नगरसेवक, म्हणजे ते आता पूर्व नगरसेवक आहेत, आता ते नगरसेवक नाही आहेत. आणि या पुढील काळामध्ये येथील नागरिक या अशा अधिकाऱ्यांना, अशा नगरसेवकांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने या विभागामध्ये या अनेक समाजसेविका या ठिकाणी जाधव मॅडम आलेले आहेत, मी स्वतः या ठिकाणी काम करतोय, अप्रोचभाई काम करतात. या पुढील काळामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनताच यांना दाखवून देईल की खरे समाजसेवक कोण आहेत, खऱ्या समाजसेविका कोण आहेत, आणि याचं उदाहरण या येणाऱ्या निवडणुकीच्या रिझल्टमध्ये जनता मतपेटीतून दाखवून देईल. धन्यवाद.
सिडकोच्या माध्यमातून आज तळोजा फेज 2 झाला, फेज 1 झाला, फेज 3 झाला, येथे डेव्हलपचे कामं चालू आहेत. डेव्हलपचे कामं चालू असताना सिडकोच्या अधिकाऱ्यांचे इथं ऑलरेडी ऑफिस आहेत. सिडकोचे अधिकारी इथनं जातात राहतात आणि पालिकेचे अधिकारी इथनं जातात, अतिक्रमणच्या विषयाबद्दल येतात किंवा आज काय बॅनरच्या विषयामध्ये इथं अधिकारी येतात, परंतु यांच्या नजरेमध्ये येत नाही का? आज सर्वसामान्याला एवढा त्रास आहे. आज इथले रहिवासी डेव्हलपच्या नावाखाली खाली डेव्हलप चालू आहे, परंतु सिडकोला काही पडलं नाही किंवा पालिकेला काही पडलं नाही. आज मी तुम्हाला न्यूज चॅनल म्हणून विनंती करतो की 100% तुम्ही काय करा की बाबा हे जे इथले स्थानिक आमदार असतील किंवा नगरसेवकांतर हे न्यूजवरती दिसणारच आहे, पण आमदार असतील, आयुक्त असतील, उपायुक्त असतील आणि MD असतील, तुमच्या माध्यमातून इथं जे रहिवाशीचे प्रश्न आहेत, इथं जे रहिवाशाला होणारा नाहक त्रास आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या.
नक्कीच.
कारण आज या एरियामध्ये नुसतं डेव्हलपच्या विषयावरती शिर्के डेव्हलप करतो, त्यांना टेंडर भेटतो, कामं व्यवस्थित नाहीत किंवा पाण्याचा प्रश्न आहे, आज केमिकलचा प्रश्न आहे, ह्या प्रश्नावरती बोलणारा कोणी नाही. आज आम्हाला बाळारामजी पाटील साहेब यांच्या
सर, यामध्ये एक मिनिट सर, यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आहे की गेल्या अनेक वर्ष झाले जवळपास की या ठिकाणी निवडलेले नगरसेवक कार्यरत नाही आहेत, यामुळे खरं तर मोठा फॉलोअप घेण्याचा कुठेतरी पाठपुरावा पडताना मागे पुढे पडतायत. काय वाटतं तुम्हाला या गोष्टींकडे? पनवेल महानगरपालिकेचे जे नगरसेवक नेमले होते त्यांना कार्यरत सध्या नाही आहेत, त्यामुळे खरं तर या प्रश्नांवर लक्ष दिलं जात नाहीये का? तुम्हाला काय वाटतं?
आज त्यांच्या हातामध्ये किंवा पालिकेची सत्ताच नाही. आज सगळं जे करते कामाचं जे नियोजन आहे आता सध्या पालिकेपाशी आहे, कारण का जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा त्या नगरसेवकाच्या हाती येईल सत्व.
अगदी.
मग त्या अनुषंगाने जोपर्यंत इलेक्शन लागत नाही आणि त्याच्यावरती आपण काय बोलू शकत नाही. आता बघा, माजी नगरसेवक आहेत, त्यांचे आता हे नाही, ते म्हणता त्यांचे कामं करण्यासाठी ज्यांचं उपाययोजना ते सध्या करू शकत नाहीत, पण कमीत कमी येऊन आपल्या सेक्टरमध्ये किंवा हे सिडको कॉलनी आहे, सिडको कॉलनीवरती कुणाचे विचार इथं मांडत नाहीत आणि त्यांचं काम आहे की किंवा लोकांचे काय प्रश्न आहेत किंवा काय केलं पाहिजे, इथं काय समस्या आहेत हे येऊन तरी पाहिलं पाहिजे. परंतु आमच्या सेक्टरमधल्या समाजसेविका, सिडको कॉलनीमधल्या समाजसेविका बळारामजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षाखाली काम करत असताना आज आमच्या दीक्षाताई चांगल्या पद्धतीने काम करतात आणि लोकांचे प्रश्न विचारात आणून आणि काशिमजी मुलानी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मला बोलण्याची संधी दिली. मुलानी साहेब आणि आमच्या दीक्षाताई आणि आमचे पदाधिकारी त्यांचं मी आभार मानतो. आणि सिडकोला आणि प्रशासन महानगरपालिकेला चांगल्या प्रकारे जाग आली पाहिजे आणि ह्या फेज 2 नगरीमध्ये सुखसुविधा चांगल्या पद्धतीने रहिवाशांना भेटल्या पाहिजे, एवढी मी बोलू शकतो.
सर, काय सांगाल, नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच नजर टाकत असतो. तळोजा नोडमध्ये विविध प्रश्न आहेत. तुम्ही तळोजा गावात राहता, तळोजा गावात देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरणाचे व्हिडिओ आम्ही बघितले, रिक्षा सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीने व्हायरल झालेले आहेत. हा विकसनशील भाग देखील पाण्यात डुबताना दिसतोय. जर पर्यायी मार्गानुसार बाहेर निघायचा वेळ आली तर त्याची देखील अवस्था बिकट आहे. आज खऱ्या अर्थाने तात्पुरत्या स्वरूपात हा पूल सुरू केलेला आहे, काय भावना आहे?
तात्पुरतं जो रात्री जो काम केलं आहे कासिम मुलानी साहेबांतून आणि अफरोजभाईंनी, ते बरंच केलेलं आहे. पण तात्पुरतं जो काम चालू आहे ब्रिजचा, जो तात्पुरता झाला आहे तो पूर्णपर्यंत झाला पाहिजे. इथे हे पावसाळ्यात एवढा त्रास आहे, आपण बघतो 4 महिने अजून सुरुवातच झाली पाण्याची. तिथे फेस 1मध्ये बघा सगळे पूर्ण जाम आहे कालपासून. इथे पब्लिकला किती त्रास आहे, छोटे छोटे मुलं आहेत, शाळेत जायला पुराणा त्रास आहे आणि जर सर्वांना त्रास होते.
बरोबर. एखादी ॲम्ब्युलन्स अडकली तर
आता इथे या लोकांना लक्ष द्यायला पाहिजे ना. तर आज एवढे मोठे आहेत, एवढे मोठे कोण MLA आहेत, कोण आहे सगळे, ते कोणी बघायला कोणी आहेत नाही इकडे.
अगदी नुसते घरं बांधून दिलेले आहेत.
नुसते घरं बांधून दिल्या, सिडकोची काही व्यवस्था नाही, नाही महानगरपालिकेचा काही कुठेही सुविधा आहेच नाही. हे सर्व यांचे एवढे जेवढे लोकल आहेत बिचारे, ते कष्ट करतात, मेहनत करतात आणि कुठला कुठला मार्ग काढून देतात. पण ह्यो टेम्पररी असं करून कामायचं नाही ना. एवढे मोठे आज घरकुल बोलल्यावर एवढा मोठा फेस 1 फेस 2 बनलेला आहे, पण सोयी व्यवस्था कुठलीच नाही ना, पाण्याची आणि कुठली आहे.
सर, तुमच्यासोबत आता एवढे समाजसेवक जुडलेले आहेत, प्रशासनाला काय आव्हान द्याल?
प्रशासन काय, प्रशासन झोपलेलंच आहे. त्यांची फोना बंद आहेत, ते कुठे भेटत नाही, भेट देत नाही, गाठ देत नाही. ते आमचे कासिमभाई, अफरोजभाई अख्खा दिवस सारखे सारखे त्यांचा फॉलोअप करतात. म्हणजे कोणी भेटत नाही, ते फोनसुद्धा उचलत नाही, ते काय फॉलोअप ते करून ते फायदा त्यांचा.